नागाव येथून तीन पायी दिंड्यांचं पंढरपूरकडे प्रस्थान. नागाव तालुका हातकणंगले येथील विठू माऊली भजनी मंडळ, काडसिद्धेश्वर भजनी मंडळ, माऊली भजनी मंडळ अशा तीन दिंड्या आषाढी एकादशी निमित्त वारकरी संप्रदायातील बांधवांसह मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना झाल्या.
नागावची ग्रामदैवता श्री खणाई देवीचं दर्शन घेऊन गावातील मुख्य रस्त्यावरून टाळ व मृदुंगाच्या गजरात विठ्ठलाचं नामस्मरण करून पंढरपूरकडं या तीनही दिंड्या निघाल्या. यामुळे गावामध्ये गेली दोन दिवस भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच भाविकांच्याकडून निरोप देण्यात आला. या दिंडीमध्ये शेकडो वारकरी सामील झाले आहेत. यावेळी वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ व भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.